नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
सत्ता संपत्तीच्या माध्यमातून कायद्याला वाकवून, प्रशासनाला वेठीस धरून, आपल्या सगळ्यांच्या नाकावर टिचून, आपल्याला रडवून माधुरी रडत रडत वनतारामध्ये गेली. वनतारामध्ये माधुरी गेली कारण एका धनिकाच्या पोराचा बालहट्ट पूर्ण करायचा होता. आजही त्यांना जनतेचा आक्रोश दिसत नाही, लोकांचं प्रेम दिसत नाही, लहान बाळांचं प्रेम दिसत नाही. त्यांना दर्प आहे तो संपत्तीचा आणि सत्तेचा. आणि नेमकी हीच समाज मनाची नाळ ओळखून माझ्या अनेक यूट्यूबर मित्रांनी आणि मैत्रिणींनी गेल्या चार पाच दिवसामध्ये माधुरीचं खरं दुखणं काय आहे, माधुरीवर कशा पद्धतीनं अन्याय होतोय आणि जनभावनांची कदर कशी केली जात नाही हे अतिशय प्रभावीपणानं जनमानसापर्यंत पोचवलं, तळागाळापर्यंत पोचवलं. उद्या सकाळी जी मूक पदयात्रा निघणार आहे त्याचं नेतृत्व कुणीच करत नाही, ना कुठली संघटना, ना कुठला पक्ष, ना कुठला धर्म, ना कुठली जात. जनसामान्यांचा हा आक्रोश मूक पदयात्रेतून दिसणार आहे. व्यवस्थेनं तो बघावा ही अपेक्षा आहे. आणि नेमकी हीच भावना तुम्ही सातत्यानं मांडली, त्यामुळं माधुरी परत येणार आहे मला खात्री आहे. आम्ही आणणार आहोतच, पण अगदी निसंदिग्धपणानं सांगतो, माधुरी परत आणण्यामध्ये माझ्या यूट्यूबर मित्रांचा सुद्धा मोठा सहभाग असणार आहे, कारण त्यांनी खऱ्या अर्थानं जनजागृती केली आहे. आणि म्हणून त्या सगळ्या ज्ञात अज्ञात यूट्यूबर मित्रांना माझी विनंती आहे, उद्या पहाटे पाच वाजल्यापासून ते सायंकाळी पाच साडेपाच पर्यंत आम्ही पंचेचाळीस किलोमीटर चालत चालत माधुरीची वेदना घेऊन महामहिम राष्ट्रपती या देशाचे यांच्याकडं सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निकालाच्या विरोधात दयेचा अर्ज करणार आहोत. या मूक पदयात्रेमध्ये तुम्ही चार पावलं चालावीत अशी मी तुम्हाला विनंती करतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.